राम राम शेतकरी बंधूंनो, मी राहुल चौघान स्वागत करतो तुमचं परत एकदा एक नवीन व्हिडिओमध्ये. आपण आले शेतीविषयी व्हिडिओ जे मागे चालू केला होता आपण लागवडीबद्दल, त्या व्हिडिओमध्ये आपल्याला माहिती दिलीच होती. आता हा एक नवीन व्हिडिओ आले बद्दल आपला असणार आहे. तर सर्वप्रथम मी तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो की जे कोणी नवीन शेतकरी बांधव आल्याची लागवड करत असेल ह्या वर्षी, तर त्यांचा निर्णय हा चांगला असणार आहे. कारण की मागील वर्षी जे बियाणाचे रेट होते साधारणपणे 10,000 रुपये, त्याच तुलनेत यावर्षी बियाणाचे रेट कमी असून आणि यावर्षी अद्रकीची लागवड ही कमी प्रमाणात आपल्याला बघायला भेटते. यामुळे जे नवीन आले शेतकरी बांधव, जे नवीन ॲड झालेले त्यांचे म्हणजे चांगलं वर्ष राहणार आहे. तर त्या वर्षासाठीच आपण सुरुवातीपासून तयारी कशी असायला हवी हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आलेमध्ये सर्वप्रथम आपण निवड करताना बियाणाची निवड करत असतो. बियाणं आपलं आले किंवा हळद दोन्ही पिकांचं आपल्या पिकाचे जेव्हा बियाणं काढतो आपण ते आपल्याला रेस्टमध्ये म्हणजे 3 महिने ठेवता गेलं पाहिजे. 3 महिने अगोदर काढलेलं बियाणे लावणे आपल्याला योग्य ठरत असतं. म्हणजे साधारण आपल्याला जर का मेमध्ये अद्रक लावायची असेल तर फेब्रुवारी मार्चच्या दरम्यान काढलेलं बियाणं आपल्याला निश्चितच मेमध्ये लागवडीला चालत असतं. आणि पूर्वी शेतकरी आल्याची लागवड कधी करायची साताऱ्याकडचे शेतकरी, तर ते अक्षय तृतीयाला करायचे का? त्यामागचं कारण म्हणजे अद्रकीच्या जर्मिनेशनसाठी 20 ते 22 दिवस लागून जातात. ती पूर्णपणे उगवेपर्यंत मान्सूनचा पाऊस येऊन जातो आणि मान्सूनच्या पावसाचा जो पिरियड असतो 15 ते 20 दिवस, तो अत्यंत वाढीसाठी चांगला पिरियड मानला जातो. यामध्ये आल्याची वाढ ही जोमदार होते. आल्याची उगवण 20-25 दिवस अगोदर झाल्यामुळं आपल्याला आल्याच्या उत्पादनात नक्की ह्या गोष्टीमुळे फायदा होतो. त्यामुळे जे शेतकरी बांधव आले लवकरात लवकर लावतील त्यांचा निश्चितच फायदा हा होणार आहे. पण आता परंतु होत काय चाललंय, मान्सून लेट लेट होत चाललाय. त्यामुळे आपण साधारण आल्याची लागवड कधीपासून तर केव्हापर्यंत करावी, म्हणजे 10 मे पासून तर आपण 10 जूनपर्यंत आल्याची लागवड निश्चित करावी. त्यानंतर जमिनीची निवड अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जमिनीची निवड. आपण एक वेळेला लागवड थोडीफार मागं पुढं झाली तर निश्चितच धकून जाईल, परंतु आपण निवडलेली जमीन ही सगळ्यात मेन पॉईंट म्हणजे पाण्याची साठवण करणारा, म्हणजे पाणी धरून ठेवणारा रान नको. असं असल्यास आपल्याला नक्कीच कंदकूच यासारख्या समस्यांचा सामोरे जावं लागतं. यामुळे आपल्या आलेची पाणी निघून जाईल अशी जमीन आपल्याला नक्कीच आले निवडताना ही काळजी घ्यायची आहे. त्यानंतर 2 नंबर म्हणजे चूनखडीयुक्त जमीन आपल्याला टाळायची आहे. कारण की यामध्ये काय होतं, जे न्यूट्रिएंटच्या उपलब्धता पिकाला होणार आहे की होत नाही. आणि आले किंवा हळद हे पीक 10 महिने आपल्याला जमिनीखाली असल्यामुळे आपल्याला एकदम कसदार जमीन यासाठी लागत असते. कसदार जमीन म्हणजे कशी, तर तिचा ऑर्गेनिक कार्बन, pH आणि त्यात असलेली NPK चांगल्या प्रमाणात असेल तरच निश्चित आपल्याला उत्पन्नात ही वाढ बघायला भेटणार आहे. तर आपल्याला ऑर्गेनिक कार्बन वाढीसाठी काय वापरायचं आहे, तर आपल्याला निश्चितच आपण शेणखत, वळी किंवा आपण ज्या शेणखताच्या बॅग असतात, सॉईल मिल म्हणा किंवा हा सॉईल मिल सारख्या आपण उत्पन्नाचा वापर ऑर्गेनिक कार्बन वाढवण्यासाठी निश्चितच आपल्या जमिनीमध्ये करत असतो. ऑर्गेनिक कार्बन वाढल्यामुळे जमिनीत कसदारपणा वाढतो आणि न्यूट्रिएंटची उपलब्धता ही चांगल्या प्रमाणात होते. 10 महिने पीक खाली राहणार असल्यामुळे पिकाला योग्य ते न्यूट्रिशन जाणं महत्त्वाचं ठरत असतं. त्याच वेळेस आपल्याला म्हणजे आपल्याला उत्पादन जमिनीच्या खालीच भेटत असतो, वरचा भाग आपल्या कुठल्याही कामाचा नाही. परंतु आपल्याला जशी आल्याची ग्रोथ खाली होते तशीच वरती होते, यामुळे फवारणींचं सुद्धा नियोजन व्यवस्थित करणं गरजेचं असतं. तर आपण लागवडमध्ये बेसल डोस आपल्याला माहीतच आहे, तो बेसल डोस भरून आपण निश्चितच मुळीच्या वाढीसाठी 4 किलो मायक्रोरायझा किंवा ग्रॅन्युअलमध्ये ह्युमिक यासारख्या उत्पादनाचा वापर निश्चितच आपण चांगल्या जर्मिनेशनसाठी करावा. जर्मिनेशन जर चांगलं झालं तर निश्चितच आपल्याला पुढे येणाऱ्या समस्यांना टाळता येते. कंदवर्गीय पिकाचं सर्वप्रथम जर्मिनेशनला थोडं जास्त वेळ लागतो, यामुळे लागवड ही जेवढ्या होईल तेवढ्या लवकर करणे आपल्याला गरजेचे ठरत असते. तसेच आले किंवा हळद पिकामध्ये आपल्याला 2 न्यूट्रिएंटची जास्तीत जास्त कमतरता भासत असते. मसालेदार पदार्थ असल्यामुळे फेरस आणि सल्फर हे दोन्ही पदार्थांचा वापर आपल्याला आले आणि हळद शेतीत योग्य त्या टायमाला करणं महत्त्वाचं ठरत असतं. ज्या जमिनीत चुनखडा असते तिथं फेरसची कमतरता 100% येते. कमतरता आल्यावर काय लक्षणं आपल्याला दिसून येतात, तर आपले जे वरची ग्रोथ आहे ती पूर्णपणे पिवळी होते आणि न्यूट्रिएंट ज्या शिरा आहेत त्या हिरव्या असतात, पान पूर्ण पिवळं होऊन जातं. यामुळे फेरसची कमतरता आल्यामुळे एक जरी न्यूट्रिशन कमी असलं तर बाकी न्यूट्रिएंट आपल्या पिकाला लागत नाही. त्यामुळे आपण फेरस आणि सल्फर यांचा योग्य तो नियोजन बद्ध आपल्याला आले किंवा हळद शेतीत यांचा वापर करणं गरजेचा ठरत असतो. तसेच आपण लागवड केल्यानंतर आले पिकाला जर का वरचा पाऊस नसेल तर आपण निश्चितच ड्रिपच्या साहाय्याने जास्तीत जास्त पाणी देऊन जर्मिनेशन हे चांगलं करून घ्यायचं आहे. जर्मिनेशन चांगलं झालं त्यानंतर आपले शेड्यूल आपण समोर देऊ, फवारण्या असो किंवा खाली मुळीच्या वाढीसाठी. तर आपले पीक जर मजबूत असेल म्हणजे जर्मिनेशन स्ट्रॉंग असेल तर निश्चितपणे आपल्याला पुढचा होणारा खर्च हा कमी होईल. कमी खर्चात आपल्याला कशी आली शेती करता येईल याबद्दल आपण आपल्या यूट्यूब चॅनलला माहिती ही देतच चाललेलो आहे. त्यामुळं व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांच्या ग्रुपमध्ये शेअर करा. धन्यवाद, आभारी.